तर जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? मजेतच असाल. मीही खूप छान आहे. तर मी आलेली आहे आज सहस्त्रकुंड धबधबा पाहायला. खूपच पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघण्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि सर्वजण माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की बघा, खूपच छान आहे. आणि मधामध्ये सोडून देऊ नका, नक्की बघा पूर्ण, खूपच छान आहे. आणि हे बघा, इथूनच सुरुवात आहे आणि आम्ही करत आहोत एंट्री मधामध्ये. तर खूपच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता, खूपच गर्दी वाढलेली होती. गाड्या मोटरा एवढ्या जास्त होत्या आणि मोटरसायकली ते. तर आमचा टिटू म्हणी खूपच गर्दी झाली मोठी मम्मी म्हणी. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी वाढायली ते. आणि समोर समोर मग आम्ही पायी पायी चालत गेलो, तर आम्हाला खूपच लांब सोडलं होतं मागे. तर हे बघा, काही गाड्या अगोदरच्या होत्या, त्या मधात आलेल्या सकाळी सकाळी. आणि आता खूपच गर्दी वाढत आहे. तर आम्ही असं करत करत मधात गेलोत आणि बघा, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, सगळेजण काही की कुल्फी आईस्क्रीम खाऊ लागले. तर आमचा टिटू म्हणला, मलाही आईस्क्रीम कुल्फी पाहिजे, काहीतरी घेऊन दे मम्मी. तर आम्ही म्हणल्या आता नको, नंतर येते वेळेस खाऊत. मग आम्ही तसंच त्याला म्हणून घेऊन गेल्या समोर. मग तिथे माझा भाऊ भेटला, त्याला थोडंसं बोलत थांबल्या आणि आणखी चालत राहिल्या. तर चालत चालत टिटू म्हणला, हे बघ मोठी मम्मी, मोठाच्या मोठा आकाश पाळणा आलाय. मग मी म्हणलं थांब थोडं आपण बघूत. तर टिटू म्हणते, तुम्ही काय बसणार हा का त्याच्यामध्ये? तर मी म्हणलं नाही, नाही बसत आताच, आपण आता तर आल्या, अगोदर जाऊ तिकडे आणि पाणी पाहूत, सगळी पब्लिक पाहूत. आणि किती छान आहे, खूपच पब्लिक आलेली होती. मग असं करत करत समोर आले आणि तिथे मकाचे कणसं भाजू लागले होते. तर आमची प्रतीक्षा म्हणली, मकाचे कणीस घ्यायचे का भाजलेले आपल्याला खायला? तर मी म्हणलं हो घे. मग तिथे खूपच गर्दी होती, अगोदरचे भाजू लागले होते. मग तिथं थांबायला लागला आम्हाला थोडा वेळ. मग ते काय मामा देईनाच झालते. मग इकून तिकून आमचे मकाचे कणसं घेतले त्या मामानं भाजायला. हे काय घेतले बघा आमचेच कणसं भाजायला. आता मी म्हणलं द्या की मामा, आम्हालाही जायचंय लवकर पाणी पाहायला समोर. आणि मग मला इथं थोडंसं थांबल्या आणि पब्लिक पाहू लागल्या. तर म्हणलं बघ किती जास्त आलंय ग समोर, तर आपल्याला जाता येते की नाही की लेकरू घेऊन, खूपच गर्दी आहे. मग इकून तिकून आमचे मकाचे कणसं घेतले आम्ही भाजून. हे बघा लेडीज खात होत्या. मग आम्ही म्हणले आपण कुठं बसून खाऊत आता, तर चल आता पाण्याकडे तिकडे जाऊन फिरत फिरत खाऊत. तर असं करून आम्ही सगळं एन्जॉय केलं. तुम्ही पण या आणि नक्की माझा ब्लॉग बघा.
तर मी आलेली होते इकडं आणि खूपच गर्दी करू लागले सर्वजण. पब्लिक खूपच जास्त आहे, कारण एवढी पब्लिक पहिली वेळेस आलेली आहे सहस्त्रकुंड धबधबा पाहायला. तर एवढी जास्त गर्दी झाली खूपच, कारण सर्वच जण सेल्फी घेत होते, फोटोज काढत होते, व्हिडिओ करत होते आणि एकमेकांना असं म्हणू लागले की सरका सरका, आम्हालाही लवकर लवकर सरका, आम्हालाही फोटो काढायचे तिथं, आम्हालाही व्हिडिओ करायचे. आणि त्यांनाही पाणी बघण्याचा खूपच आनंद वाटू लागला आणि मलाही करायचे होते व्हिडिओ, पण मी आले इकडे आता आणि थोडंसं माझ्या चिकूनी मलाही जागा करून दिली. तर बघा किती छान व्ह्यू आहे पाण्याचा. तर मलाही एक म्हणायचं आहे की मला निसर्ग खूप आवडतो. आभाळानं द्यावे पाणी, धरतीनी गावे गाणी, निसर्गाचे सौंदर्य अलौकिक आहे. फक्त माणसाची चेपाचेपी नको जास्त. पाण्याच्या लाटामध्ये खर्च केलेला वेळ वाया कधीच जात नसतो. सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गैईवरतो. तर अशा ह्या सुंदर लाटा पाहून मलाही तिथून काय घरी यावंसं वाटतच नव्हतं. बघू शकता किती छान व्ह्यू आहे. आणि चला मग आता सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि तुम्ही पण या सहस्त्रकुंडला.